श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वप्रथम आपल्याला मकर संक्रांतीच्या खूप शुभेच्छा. आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे की यंदा मकर संक्रांतीला आपण कोणत्या रंगाची साडी नेसायची आहे आणि कोणते 5 रंग शुभ असणार आहेत, तसेच काळ्या रंगाची साडी आपल्याला का नेसायची नाही आहे. कारण आपण बऱ्याच वेळेस यूट्यूबवर पाहतो की मकर संक्रांतीला दरवेळेस स्त्रिया काळ्या रंगाची साडी नेसत असतात, पण यावर्षी आपल्याला काळ्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाही आहे. व्हिडिओला पुढे नेण्यापूर्वी आपल्याला विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा, तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर या व्हिडिओत आपण जास्त वेळ न लावता सुरुवात करत आहोत की काळ्या रंगाची साडी का नेसायची नाही, कारण की यंदाची संक्रांत काळ्या रंगावर आली आहे. त्यामुळे आपण कोणते 5 रंग नेसायचे आहेत, तर सर्वात पहिला सौभाग्याचा रंग म्हणजे हिरवा रंग तुम्ही नेसू शकता, जे सौभाग्याचे प्रतीक आहे. यानंतर म्हणजे लाल रंग, आदी मायेचे प्रतीक आहे लाल रंग. प्रत्येक पूजेत लाल रंग वापरू शकता. याशिवाय तुम्ही पिवळ्या रंगाची साडी देखील वापरू शकता, ज्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. तसेच केशरी रंग देखील तुम्ही साडी रंगाची वापरू शकता. आणि शेवटचा रंग म्हणजे तुम्ही गुलाबी रंगाची साडी देखील नेसू शकता, कारण यामुळे सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते आणि प्रसन्नता आपल्याला प्राप्त होते. या व्यतिरिक्त तुम्ही जांभळ्या रंगाची साडी देखील साडी नेसू शकता. काळा रंग सोडून आपल्याला साडी नेसायची आहे यंदाच्या मकर संक्रांतीला, कारण संक्रांत जी आहे ती काळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे मी तुम्हाला जे सांगितले कलर ते आपण नेसू शकता आणि आपली मकर संक्रांत अगदी आनंदाने साजरी करू शकता. या व्हिडिओला माहितीला जास्तीत जास्त महिलांनी जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवावे हीच त्यांना विनंती आहे. त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर त्यांनी हा व्हिडिओ शेअर करावा अशी त्यांना छोटीशी विनंती आहे. भेटूया लवकरच आणखी माहिती घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.